गोष्ट: राजा आणि शहाणा पोपट. एकदा एका मोठ्या राज्यात राजाभिषेक सोहळा पार पडत होता. राजा अतिशय हुशार पण थोडासा अहंकारी होता. त्याला वाटत असे की त्याला सर्व काही माहीत आहे आणि कोणीही त्याला काही शिकवू शकत नाही. एके दिवशी राजाच्या दरबारात एक व्यापारी एक सुंदर बोलणारा पोपट घेऊन आला. पोपट फारच हुशार होता. तो माणसासारखा बोलू शकत होता, अनेक गोष्टी लक्षात ठेवू शकत होता. व्यापाऱ्याने सांगितले, "महाराज, हा पोपट तुम्हाला रोज एक नवी शिकवण देईल." राजाला गंमत वाटली आणि त्याने पोपटाला ठेवून घेतलं. प्रत्येक सकाळी पोपट म्हणायचा, "सदैव नम्रतेने वागा." राजाला वाटायचे की ही गोष्ट इतरांसाठी आहे. पण जसजसा वेळ गेला, राजा अधिक गर्विष्ठ होत गेला. तो दरबारी, सेवक आणि सामान्य प्रजेला खूप कमी लेखू लागला. एके दिवशी शेजारील राजाने युद्ध पुकारले. राजाचा गर्व एवढा होता की त्याने कोणीही सल्ला न घेता युद्ध सुरू केले. पण दुर्दैवाने त्याचे सैन्य हरले आणि राजाला राजगादी सोडावी लागली. राजा निराश होऊन पुन्हा आपल्या राजवाड्यात परतला. तिथे तो पोपट अजूनही होता. त्याने हळू आवाजात पुन्हा तेच शब्द उच्चारले, "सत्तेचा गर्व टिकत नाही, सदैव नम्रतेने वागा." तेव्हा राजाच्या डोळ्यात अश्रू आले आणि त्याला कळलं की पोपट रोज त्याला जे शिकवता तेच खरं होतं. तो पोपटाकडे बघून म्हणाला, "तूच माझा खरा गुरु आहेस." पोत सत्ता, पैसा किंवा ज्ञान कितीही असो, अहंकाराने ते टिकत नाही. नम्रता आणि शहाणपणा हेच खरे वैभव आहे.